मित्रांनो, चांगभलं न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी नऊ दिवस उपोषण केल्यानंतर बुधवारी म्हणजे आज उपोषण मागे घेतलेलं आहे. तर याचं नेमकं कारण काय आणि मनोज जरांगे नेमके म्हटले काय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी नऊ दिवस उपोषण केल्यानंतर बुधवारी उपोषण मागे घेतलं. मराठा समाजाला होत असलेल्या त्रासामुळे आपण हा निर्णय घेत आहोत असे जरांगे म्हणाले. यावेळेस त्यांनी सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे. मनोज जरांगे म्हणाले की माझं उपोषण सुरू असताना लोकांचा त्रास मला सहन होत नाहीये. कोर्टाचा मी सन्मान करतो. उपोषण करूनही आता काही फायदा नाही. आता उपोषण स्थगित करत आहोत. सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर नाही देऊ द्या, आम्ही सत्तेत जाऊ, आपले लोक सत्तेत गेले पाहिजेत. आपण सरकारला संधी दिली होती, पण आता त्यांनी ही वेळ चुकवलेली आहे. न- समाजाच्या महिला, मुलं, श्री क्षेत्र नारायणगड हे सरकारपेक्षा मोठं आहेत, त्यामुळे उपोषण स्थगित करत आहे. मनोज जरांगे म्हणाले की लोकांचा त्रास मला सहन होत नाही. सलाईन घेतोय पण इथेच पडून राहणार आहे. माणूस सत्तावीस दिवस सलाईनवर जगू शकतो. सलाईन पण अमृत नाही, पण तोपर्यंत इथेच राहतो. समाज माझ्यावर एवढं प्रेम करतोय, त्यामुळे मी हे वाया जाऊ देणार नाही. फडणवीस साहेब, मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा.